किधर सूट बूट डाल. न सांगताच आज हे कळलंय मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रुपेश दादा, एक नंबर लाईक डन गाववाले. नमस्कार नमस्कार, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. रुपेश दादा, काय करता? झाला का चहा पाणी, नाश्ता वगैरे झाला का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रुपेश दादा, काय करताय? झाला का चहा नाश्ता झाला का? चहा नाश्ता झाला का तुमचा दादा? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
लाईव्हवरील सर्व सदस्यांना मनापासून नमस्कार. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, मग भीती कशाची कुणाला, मग भीती. माझी कमेंट वाचत का नाही? वाचली वाचली, एक नंबर लाईक डन गाववाले. वाचली कॉमेंट्स रुपेश दादा, कॉमेंट वाचली दादा, रुपेश दादा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रुपेश दादा, तुम्हाला एक सांगू का, तुमच्या लाईव्हला आलं का माझ्या कॉमेंट्स वाचतो तुम्हाला दिसत नाही, कारण मी कॉमेंट्स करत राहतो पण तुम्हाला कॉमेंट दिसत नाही वाटतं. त्या खालची माझी कमेंट, एक नंबर लाईक डन गाववाले पहिली कॉमेंट, दुसरी माझी कमेंट वाचत का नाही, आणि तिसरी कॉमेंट्स त्या खालची कॉमेंट्स. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कडक असं ऊन पडलेलं आहे. जुली, जुली, काम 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 काम. मोठ्या कमेंट्स हाईड होत आहेत. हो हो दादा, मोठ्या कॉमेंट्स युट्यूब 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 बाबा आपल्या मोठ्या कॉमेंट्स हाईड करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. या जेवण करायला सर्वांनी. छान छान कॉमेंट्स करा. बंद केलं इथं ना. मालकीनबाई राम राम. रुपेश दादा म्हणतात मालकीनबाई राम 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 म्हणतात.
कसली मालकीन बाई?
कसली मालकीन? मालकीन कसली दादा? माझी मालकीन का?
खायला लागत आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झाला का सर्वांचा चहा नाश्ता झाला का?
किस तळू का? किस तळू?
एवढं कशाला?
आता खायचं ते.
तुमच्याकडे याला काय बोलतात? तुमच्याकडे याला काय बोलतात? कॉमेंट्समध्ये सांगा.
बस.
अवघड तर येतच मला. मला पुढे आवडत.
आज पित्र आहेत का? नाही नाही, पित्र झाली दादा आमची.
चित्र झाले.
आमची दशमीला पित्र झाली दादा. खाऊ वाटलं म्हणून तळत आहे. रुपेश दादा याला काय बोलतात? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
नाही का?
बॉबी, हो हो, लहानपणाची आठवण आहे दादा,
ते
लहानपणाची आठवण. बॉबी बॉबी, काही ठिकाणी त्याला पोंगळे बोलतात. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर या जेवण करायला.
पुचके वरण हे पुचके आले का?
रुपेश दादा जेवण करायला या, जेवण करायला या रुपेश दादा.
सगळं मिक्स करून ठेवायचं. एक.
बस गॅस बंद करा ना.
नाही.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. रुपेश दादा तुम्ही आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहता का नाही?
मला द्या. लाईव्ह
रुपेश दादा म्हणतात 10:15ला. बापरे, काय 10:15ला?
लाईव्ह असेल त्यांची.
रुपेश दादा 10:15ला काय? कॉमेंट समजली नाही तुमची.
ती नाही का गावाला गेले आता.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं? सकाळचं जेवण झालं का? सकाळचं जेवण झालं का मित्रांनो?
ते कोण मामासंग कामाला होतो.
जेवला?
नितीन, नितीन. त्याचे
काय
कुठे?
कशी ती एकदम दिसायला किती भारी होती, कशी.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 2 नंबरचा लाईक डन झालेला आहे. कॉमेंट्स करा कोण आहे, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. 2 नंबरचं लाईक डन कोणी केलेलं आहे कॉमेंट्स करा. रुपेश दादा कॉमेंट समजली नाही तुमची. हा घ्या ना. नमस्कार सर्वांना, लाईव्हवरील सर्व सदस्यांना नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कर्नाटकला भरपूर कडक असं ऊन आहे, पण घरासमोर हे मोठं चिक्कूचं झाड आहे, त्याने थोडंसं गारवा वाटत आहे. वर्षभर चिक्कू असतात आमच्या झाडाला. टेरेसवरती, टेरेसपर्यंत चिक्कूचं झाड गेलेलं आहे. 2 नंबरचं लाईक डन कोणी न केलेलं आहे कॉमेंट. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि रुपेश दादा तुमची कॉमेंट समजली नाही. 10:15ला बापरे काय. राकेश दादा, अश्विनी ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद राकेश दादा, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. मी हसतो तुम्ही हसायलाच पाहिजे, बरोबर बोलले दादा. मी हसतो तुम्ही हसायलाच पाहिजे, दादांचं वाक्य खूप फेमस झालंय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. अजय भाऊ नमस्कार, नमस्कार दादा. मी हसतो तुम्हीही हसायलाच पाहिजे, खूप छान दादा. शुभ सकाळ सर्वांना, लाईव्हवरील सर्व सदस्यांना आपले राकेश दादा शुभ सकाळ बोलत आहे. छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. रुपेश भाऊ नमस्कार, नमस्कार करत आहेत आपले राकेश दादा, नमस्कार करत आहेत रुपेश दादा तुम्हाला. आमच्या इथे पण खूप ऊन आहे दादा, इकडं कर्नाटकला भयंकर ऊन आहे, म्हणजे महाराष्ट्रापेक्षा जास्त कर्नाटकला टेम्परेचर असतं. काल तर अक्षरशः इतकं कडक ऊन होतं आणि संध्याकाळी पाऊस झाला जोरदार. अर्जुन दादा नमस्कार, नमस्कार, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अर्जुन भाऊ नमस्कार, आपले राकेश दादा नमस्कार करत आहे दादा तुम्हाला. आमच्या राकेश दादांना या बंगल्याचा कलर खूप आवडतो, निळा कलर खूप आवडतो आमच्या राकेश दादांना. सबस्क्राईब केलं आहे मी. हो हो, तुम्हाला नाही दादा, लाईव्हवरील जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी सांगत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार राकेश दादा, नमस्कार करत आहेत.
तुम्हाला नमस्कार करत आहेत आपले अर्जुन दादा. ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा. झालं का सकाळचा चहा नाश्ता जेवण वगैरे झालं का? अजय भाऊ बरोबर बोलले. काय बरोबर बोललो दादा?
हा कलर लय आवडतो मला.
हा हा कलर खूप आवडतो ना. तुम्ही एकदा लाईव्ह मध्ये सांगितलेली, तुम्ही व्हिडिओ काढता, लाईव्ह घेता, निळा निळा कलर खूप छान वाटतो. काय जेवण आहे आज?
वांग्याची भाजी,
आज वांग्याची भाजी, शेपूची भाजी आणि पुलाव आणि हे सटर फटर कुरडई पापडी.
पुलाव, चटर फटर.
या जेवायला सर्वांनी. जय बाळूमामा, जय बाळूमामा. अर्जुन दादा
आपल्याला सगळ्या कलर काढून ठेवले.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय नाही, बॉबे भेटायचं नाही, तोंडात ठेवला का विरघळायचा खूप.
बरोबर. मस्त असते.
छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भरपूर लोक आहे, कॉमेंट्स करा. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन आपले कॉमेडी व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. अर्जुन दादा, दादा तब्येत खराब आहे माझी, हॉस्पिटलला जातोय. काय झालं दादा? अर्जुन दादा काय झालं? तब्येतीची काळजी घ्या. क्लायमेट खराब आहे, तब्येतीची काळजी घ्या दादा. सर्वांचं Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
इकडे कर ना.
अर्जुन दादा म्हणतात ताप डोकं दुखतंय राव. ओके ओके दादा, जाऊन या, जाऊन या आणि काळजी घ्या.
तुम्हाला भाजी घ्यायची घ्या.
जय शंभूराजे, जय शंभूराजे. तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा.
बॉबिन ते
कशाला दिली?
बॉबिन ते घ्या.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
शापूची भाजी घ्या.
तुला गेम बाकी दे. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक आहे. हा ठीक आहे.
लाईक डन केला म्हणतात, धन्यवाद दादा. झालं का सर्वांचा चहा नाश्ता सकाळचा? सकाळचं जेवण वगैरे झालं का? आणि नसन झालं तर या सर्वांनी नाश्ता करायला.
जेवायला का? जेवणार का? जेवण करायला? झालं माझ्या मला स्नॅक्स आले.
झालं का?
नाही. आणि लागत.
आमची ताई कुठे आहे? आहे दादा. ताई नमस्कार. पहा तुमची ताई दिसले का?
नमस्कार नमस्कार. या नाश्ता करायला.
नमस्कार दादा, नमस्कार. नाश्ता करायला या,
न्याहारी करायला या.
न्याहारी करायला या, सकाळची न्याहारी करायला या दादा.
या.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
लहानपणी तोंड चढी का त्यातले असे असं काही निघालं का काय त्रिशूल येणार शोधायचं त्यात काहीतरी.
छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. Thank you ताई, thank you म्हणत आहेत आपले दादा. ओके दादा. अजय शिल्पा व्लॉग, नमस्कार ताई दादा. श्री स्वामी समर्थ दादा साहेब अँड ताई साहेब नमस्कार नमस्कार. कोण आहे? ताई आहेत का दादा आहेत?
त्यांच्या आवडती का बघायची, त्यांना लय आवडते ना पालक.
जेवण करायला या, जेवण करायला या दादा.
न्याहारी करायला.
पहिलं कोण आहे सांगा. ताई आम्ही दुबईहून आहे. हो हो दादा, समजलं समजलं. आपल्या शिल्पाताई आहेत का अजय दादा आहेत?
हो, नाही लागलं मी मेथी आता खायला लागणार.
काय नाश्ता केला ताई? आमचा नाश्ता आणि जेवण संगतीच आहे दादा.
नाश्त्याला पुलाव बनवला होता.
नाश्त्याला पुलाव आहे,
जेवायला वांग्याची भाजी, चपाती.
वांग्याची भाजी, चपाती, शेपूची भाजी आणि टाइमपास कुरडई पापडी. मला दुबईला पाठवून द्या नाश्ता. Okay okay. सर्वांना नमस्कार म्हणत आहे शिल्पाताई. शिल्पाताई आहेत. नमस्कार ताई. झाला का चहा नाश्ता झाला का शिल्पाताई? दादांचा हात कसा आहे? तब्येत कशी आहे दादांची? सगळे बरे आहेत का दादा? तब्येत बरी आहे ना सगळ्यांच्या? हो हो, तब्येत बरी आहे. तुमची सगळ्यांची तब्येत बरी आहे का ताई?
जळतच नाही.
आई, अनुष, हर्षू, दादा, तुम्ही, काका सगळ्यांची तब्येत बरी आहे का? छान छान कॉमेंट्स करा. हो दादा, आता बरं वाटतंय अजयला. ओके ताई, काळजी घ्या, तरी पण काळजी घ्या. व्हिडिओ वगैरे काढताना काळजी घ्या. आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई म्हणतात आम्ही सगळेजण बरे आहोत दादा. ओके ओके ताई, असेच राहिले पाहिजे, बरेच राहिले पाहिजे सगळे ताई. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे पडले की हवा लागला, हे नाही होणार ना?
टाकून दे.
कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा.
टाकते पाहिजे असं तिकडे.
हा, तेच म्हणतो. आपल्या चॅनलवरती जाऊन सर्वांनी व्हिडिओ चेक करा. आवडल्यास like, share, subscribe. Comedy video असतात आपले. मला बस. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ताई म्हणतात लाईक डन दादा. ओके ओके ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई. वांग्याची शेती भरपूर छान आहे ताई, काट्याचे वांगे.
वांगे लावले का? आले का नाही?
घरामाग वांगे लावले. शिल्पाताई, वांग्याला वांगे आलेत का ताई?
पाठवून पाठवून द्या मला मला.
आम्हाला काट्याचे वांगे खूप आवडतात. अश्विनी ताई म्हणते पाठवून द्या.
इकडं वांगे भेटत नाही गावसारखी.
इकडे गावासारखी वांगी भेटत नाही ताई, काट्याची वांगी नाही भेटत. शेतात गेले होते मका तोडायला, खूप जास्त ऊन आहे दादा. हो हो ताई, इकडं पण भयंकर ऊन आहे ताई. काल दिवसभर इतकं ऊन होतं आणि संध्याकाळी पाऊस झाला.
हा घ्या की. आज येतं ना.
हा ना,
उचलता नाही आता.
खाल्लं नाही.
वाट सुटत नाही.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
शेळ खायला.
शिळा पाडायचा कशाला?
हम्म?
शिळा पाडायचा कशाला? डाळ संपली करायची.
नाही आलं असेल तर नाही. खरं म्हणजे तेच म्हणून तुला ते म्हणजे.
Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला दादा बाय, काळजी घ्या सगळेजण, मका तोडायचे आहे मला. ओके ओके ताई, ओके, तुम्ही पण काळजी घ्या ताई.
बघ का काजूचा.
चला बाय सर्वांना, काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
घ्या.
थोडा वेळ.
टेस्ट करू.
बाय.
रात्री.